नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
तशा सूचना आहेत. आमचे पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, महामंडळाचे अध्यक्ष माननीय सन्माननीय वासुदेव नाना काळे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे, त्यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. बंधूंनो, या तालुक्याचा आमदार कसा असावा तर सर्वसामान्य लोकांमध्ये उठ बस करणारा, सर्वसामान्य माणसामध्ये, सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा कामाचा आमदार म्हणून भरणे मामाकडे बघितलं जातं. त्यांची संपूर्ण जिल्ह्यामध्ये ख्याती आहे. बंधूंनो, एक निस्वार्थी आमदार कसा असावा याचं उदाहरण भरणे मामांचं आहे. कालचं एक उदाहरण सांगतो. बावड्याच्या सभेमध्ये त्या ठिकाणी आम्ही गेलतो. मामांच्या सौभाग्यवती सारिका मामी भरणे, सारिका मामी भर सारिका मामी भरणे त्या सर्वसामान्य जनतेमध्ये बसल्या होत्या. इतर उमेदवाराचं तसं नाही. एका उमेदवाराचा वडील स्टेजवर त्या ठिकाणी सगळं काम करतो, दुसऱ्या उमेदवाराचा मुलगा एका बाजूला, मुलगी एका बाजूला. हे सगळं स्वार्थी राजकारण बंधूंनो. परंतु मामा कुंड हे शिकायसारखं आहे. मीच फक्त राजकारणात माझी सगळी सगळे लोक जनतेसाठी आणि म्हणून कामाचा आमदार या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचा आहे. बंधूंनो, काल एका उमेदवाराची गोलपवाडीमध्ये सभा झाली. एका बाजूला कारखान्याचा माजी चेअरमन, दुसऱ्या बाजूला दुसरा माजी चेअरमन, म्हणजे डावा उजवा. परंतु बंधूंनो, सभेच्या लक्षात आलं की ही दोघं बी एकमेकाकडे मारक्या म्हशीसारखी बघत होती. सभेच्या लक्षात आलं, एक जणांनी सांगितलं एका कार्यकर्त्याने की एका चेअरमननं सव्वीसशे रुपये भाव दिला. दुसरा माजी उठला आणि म्हणला मी गव्हाणीत उडी टाकत होतो म्हणून सव्वीसशे रुपये दिला. अरे तुमच्या व्यासपीठावरची जर मतभेद असतील तर आमच्या सर्वसामान्य लोकांना तुम्ही मतं कशाला मागता? आम्ही मामा गेल्या वेळी तुमचं काम केलं नाही हे प्रामाणिकपणे मी या ठिकाणी सांगतो. आम्ही महायुतीच्या उमेदवार हर्षवर्धन पाटलाचं काम केलं. ज्यांचं काम केलं त्यांनी आमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला आणि दुसऱ्या पक्षाचा गरोबा करून निघून गेले. म्हणजे प्रत्येक वर्षाला पक्ष वेगळा, प्रत्येक पक्ष वर्षाला चिन्ह वेगळं, पाच पाच वर्षाला ह्यांचा पक्ष वेगळा. जनतेची फसवणूक करता, पार्टीच्या नेत्यांची फसवणूक करता, स्वतःची फसवणूक करता. मग जनतेने तुम्हाला मत तर कशासाठी द्यायचं बंधूंनो? संपूर्ण स्वार्थी राजकारण आणि सातत्याने सांगायचं की आमच्यावर अन्याय झाला, अन्याय झाला. अरे कसला अन्याय झाला तुमच्यावर? भारतीय जनता पार्टीनं तुम्हाला एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये घेतलं.
तुम्ही नंतर पक्ष बदलला. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पार्टीची चलती बघून तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्या केल्या तुम्हाला त्या ठिकाणी इंदापूर विधानसभेचं भारतीय जनता पार्टीचं तिकीट दिलं. परंतु मामाच्या झंझावाता पुढे त्यांचं टिकलं नाही बंधू, त्यांचा पराभव झाला. आणि सातत्याने सांगायचं माझ्यावर अन्याय होतो, पार्टीकडून स्वतःच्या मुलाला युवा मोर्चा कोर कमिटीचा अध्यक्ष केलं, स्वतःच्या मुलीला पुणे जिल्हा युवा मोर्चा कमिटीचा अध्यक्ष केलं आणि स्वतः महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीमध्ये निमंत्रित सदस्य म्हणून गेले. म्हणजे स्वार्थ तालुक्यामध्ये त्या ठिकाणी कार्यकर्ते नाही का, म्हणून मी सारिका मामीचं उदाहरण दिलं, त्या जनतेत बसल्या होत्या, परंतु तुम्हाला फक्त मुलगा आणि मुलगीच दिसते, याच्याशिवाय तुम्हाला दिसत नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्त्याची खाण असताना त्यांचा कधी विचार केला नाही. आमचे सचिन सपकळ डीपीडीसीचे सदस्य आहेत, सदस्य होते. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची तुम्ही केविलवाणी स्वप्न बघत असताना तुम्ही काय झाला, डीपीडीसीचा सदस्य, जिल्हा नियोजन मंडळाचा सदस्य, एवढं तुमचं भागलं नाही. तुम्ही सातत्याने अन्याय होतो अन्याय होतो म्हणून ओरडत होता. तुम्ही एनसीडीसीचा सदस्य झाला, तुम्ही अमित शहा साहेबांच्या मागे लागून साखर संघाचा अध्यक्ष झाला. अहो एवढं तुमचं भागलं नाही, तुमचं दोन्ही साखर कारखाना अडचणीत होता बंधूंनो, कामगारांचा पगार नव्हता, सभासदांची बिलं नव्हती. मग तुम्ही सरकारच्या मागे लागून खास बाब म्हणून या दोन्ही कारखान्याला पैसे घेतले. बंधूंनो, हा पैसा सरकार शेतकऱ्यांच्या सर्वसामान्य माणसाच्या करातून गेलेला पैसा, त्याचा विनियोग तरी नीट व्हायला पाहिजे होता. परंतु हा पैसा आल्यानंतर यांनी स्वतःच्या बांधल्याचं फर्निचर काढलं, कोट्यावधी रुपयाचं फर्निचर चांगलं असताना मोडलं आणि दुसरं केलं. बंधूंनो, तिथं जो हातोड्याचा आवाज येतोय तो आजही आमच्या कानामध्ये गुंततोय. अरे हा सर्वसामान्य लोकांच्या कष्टाच्या पैशातून गेलेला करारोपण गेलेला पैसा तुम्ही अशा पद्धतीने विनियोग करता आणि तरी सुद्धा म्हणता की आमच्यावर अन्याय झाला, अन्याय झाला. दूध संघ घेतला, दूध संघाला अनुदान घेतलं, ते अनुदान वाटलं का नाही मला माहित नाही, कारण दूध संघामध्ये आपला जास्त अभ्यास नाही, ते वाटलं का नाही माहित नाही. असे अनेक कामं स्वतःच्या मुलीला त्या मुलाला त्या ठिकाणी खासदार करायसाठी राज्यसभेवर तुम्ही दिल्लीमध्ये हेलपाट घालत होता, मुलीला त्या ठिकाणी विधान परिषदेवर आमदार करण्यासाठी मुंबईमध्ये हेलपाट घालत होता. अरे दुसरे काही कार्यकर्ते नव्हते का? असे अनेक गोष्टी या ठिकाणी घडत असताना म्हणायचं माझ्या अन्याय झाला, अन्याय झाला. अहो तुम्ही पाच पाच वर्षाला अन्याय झाला म्हणून पक्ष बदलता, जनतेप्रती तुमचं काय प्रेम आहे. आणि म्हणून बंधूंनो मी या ठिकाणी सांगतो की भरणे मामाला मत देऊन दुसरा उमेदवार त्या ठिकाणी आमची दुधात मारतो, हा साखरेत मारतो, आणि तुम्ही या ठिकाणी उभा राहून मतं मागता. कशा जीवावर मतं मागता? गेल्या दहा वर्षामध्ये सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये तुम्ही सहभागी झाला नाही.
सर्वसामान्य माणसाच्या आणि तालुक्याच्या सामाजिक प्रश्नाला कधी हात घातला नाही. मग तर तुमच्या पैशाच्या जोरावर द्यायची का? ही जनता का विकाव आहे का? आणि म्हणून माझी नम्र विनंती आहे, मला वेळ कमी आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे. दत्तामामा भरणेला आता वीस तारखेला निवडून द्या. बंधूंनी निवडून का द्यायचं याचे अनेक कारण आहेत. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्या ठिकाणी सत्तेवर आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांच्या व्यथा जाणल्या, शेतकऱ्यांचं कष्ट जाणलं, शेतकऱ्यांचा सहा हजार रुपये सन्मान निधी चालू केला. बंधूने एवढंच नाही तर महाराष्ट्र सरकारने याची री ओढली आणि पुन्हा त्या मध्ये सहा हजाराची भर टाकून आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बारा हजार रुपये. आणि काल परवा कोल्हापूरच्या सभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की हा सन्मान निधी आम्ही पंधरा हजार रुपयापर्यंत करू. एक लाख कोटीच्या पायाभूत सुविधासाठी सरकारनं आमच्या शेतकऱ्यांसाठी दिलं. बंधूंनो, शेतकऱ्यांना तीन हजार रुपयाची पेन्सिल या ठिकाणी महाराष्ट्रातल्या देशातल्या ऐंशी हजार लोकांना ही तीन हजार रुपयाची पेन्सिल मिळते, हे सरकारचं काम आहे. जनधन योजनेमधून खाते उघडले. आमच्या गोरगरीब महिला असतील, डोक्यावर पाटी घेऊन भाजीपाला विकणाऱ्या महिला, सर्वसामान्य गोर गरीब मोल मजुरी करणाऱ्या महिलांची बँकेमध्ये खाते उघडली. बंधूंनो, खाते किती उघडली तर एकावन्न कोट एकावन्न पॉईंट बेचाळीस कोटी खाते उघडली. आणि सर्वसामान्य माणसाला ज्यांना बँक माहीत नव्हती त्या बँकेचे खाते उघडून दिली. आणि या ठिकाणी जो शासनाचा निधी आहे तो त्या खात्यामध्ये वर्ग केला. या देशाचे कैलासवासी पंतप्रधान राजीव गांधी सांगायचे केंद्रातून राज्यातून जर एक रुपया विकास निधी सोडला तर तो झिरपत झिरपत बंधूंनो फक्त बारा तेरा किंवा पंधरा पैसे त्या लाभार्थ्याच्या खात्यावर जमा होतो. आणि म्हणून ही भ्रष्टाचाराची यंत्रणा सरकारनं दूर केली आणि एक रुपया सोडला तर एक रुपया त्या सर्वसामान्य माणसाचं त्या ठिकाणी गॅसचं अनुदान असेल, शेतकऱ्यांची कृषी सबसिडी असेल, रुपयाच्या रुपया त्याच्या खात्यावर जमता ही या शेतकऱ्याची उपलब्ध आहे. मुद्रा योजनेमधून आम्ही कर्ज दिलं, एस टीचा पास त्या ठिकाणी मोफत दिला, आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी महिलांना त्या ठिकाणी सवलत दिली. अनेक जाती धर्मासाठी त्या ठिकाणी आमच्या गाव खेड्यातल्या जाती धर्माच्या लोकांसाठी विविध महामंडळ स्थापन केले. या प्रत्येक महामंडळाला पन्नास पन्नास कोटी रुपये देऊन बनवून सर्वसामान्य लोकांचं त्या ठिकाणी प्रश्न सोडवलं. आणि जर या महामंडळामधून आमच्या गरजू लोकांना कर्ज दिलं जातं त्या कर्जाचं व्याज या ठिकाणी महाराष्ट्र शासन भरतं. बंधूंनो, अशा अनेक योजना आहेत. या ठिकाणी चिठ्ठ्या यायला लागल्या, सांगायचं म्हणलं तर ही रात्र पुरणार नाही. आणि म्हणून या देशाचा विकास करायचा असेल, या या देशातील सर्वसामान्यांचा विकास करायचा असेल आणि सगळ्या क्षेत्रामध्ये मग सामाजिक असेल, आर्थिक असेल, राजकीय असेल, वैचारिक असेल, सांस्कृतिक असेल, औद्योगिक असेल, वैज्ञानिक असेल, कृषी क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये किंवा अन्य क्षेत्रामध्ये जर का आपल्याला विकास करायचा असेल या देशातील सर्वांना आपल्या बरोबर घेऊन जावं लागेल. मग तो गरीब असेल, श्रीमंत असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, लहान असेल, मोठा असेल, किंबहुना तो या देशातील या राज्यातील आमच्या गावगाड्यातील अठरा पगड जातीचा सदस्य असेल, या सगळ्यांना बरोबर घेऊन जर गेलं तरच आपलं राष्ट्र एक बलशाली, समृद्ध, संपन्न, हरित राष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे सगळं करायचं असेल तर येत्या वीस तारखेला घड्याळ चिन्हावर आपण बटन दाबून माननीय भरणे मामाला निवडून देऊन या सरकारचा हात बळकट करून जे विकासाची गंगा आहे ती प्रचंड वेगाने पुढे नेण्याच्यासाठी मतदान करावं, एवढंच नम्र आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असेच नवनवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.